घ्या गती घ्या बुवा सोमा, गती घ्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुद्धा 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागला.
आड्याल सनी पड्याल लखन, अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गाडी फायनलला पात्र ठरवली.
सेमी फायनल 2 चा निकाल. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी ही गाडी विजली. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सनी ड्रायव्हर उरळीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सेमी नाही, फायनल साठी.
फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाकडे या ठिकाणी बघितलं की असं वाटतं बघतच राहावं, असा आखीव रेखीव आणि मजबूत बांध्याचा बैल. उरळीकरांचं पिस्टन आहे, त्यांच्यासोबत देशी या ठिकाणी गावरान कॉकटेल म्हणून या ठिकाणी या बैलाकडे पाहिलं जातं. असा संदीप रुपये वेंडीशेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलसाठी पात्र केली. सनी ड्रायव्हर.